चंदगड येथे पर्यायी व्यवस्था म्हणून दुसरं स्मशान शेड व्हावं, बाळासाहेब हळदणकर. दरवर्षी पावसाळ्यात नेहमीच निर्माण होतो प्रश्न. चंदगड नगरपंचायत हद्दीत संपूर्ण शहरासाठी ताम्रपर्णी नदीकाठी स्मशान शेड आहे, पण दरवर्षी पावसाळ्यात या स्मशान शेडला पाण्याचा विळखा बसतो. त्यामुळे चंदगड शहरासाठी हे एकमेव स्मशान शेड असल्यानं पावसाळ्यात शवाला पाण्यातून घेऊन जाऊन अंत्यविधी पार पाडावा लागतो. त्यामुळे नगरपंचायतीनं पर्यायी व्यवस्थेसाठी दुसरं एखादं स्मशान शेड उभं करून नागरिकांचे होणारे हाल वाचवावेत, अशी मागणी नगरपंचायतीचे नगरसेवक बाळासाहेब हळदणकर यांनी केलं.
चंदगड नगरपंचायत हद्दीत लोकांच्या सेवेसाठी ताम्रपर्णी नदीकाठी स्मशान शेड आहे. पण पावसाळ्यात एखादी व्यक्ती मयत झाल्यानंतर त्या मयत व्यक्तीला नातेवाईकांना पाण्यातून घेऊन जाऊन स्मशान शेडमध्ये अंत्यविधी पार पडावा लागतो. पाणी जास्त असेल तर आणखीनच अडचण निर्माण होते. त्यामुळे शहरात वास्तव्यास राहणाऱ्या बऱ्याच नागरिकांची स्वतःची शेती नाही. त्यांना स्मशान शेडशिवाय दुसरा कोणताही पर्याय नसतो. त्यामुळं अचानक उद्भवणाऱ्या या समस्येमुळं दुःखी कुटुंबावरती मोठा ताण निर्माण होतो. अशा परिस्थितीत चंदगड नगरपंचायतीच्या वतीनं पर्यायी स्मशान शेड व्हावं यासाठी आपण यापूर्वीही नगरपंचायतमध्ये प्रश्न उपस्थित केला होता, पण त्याची कार्यवाही झालेली नाही. त्यामुळे पावसाळ्यात महापुराच्या काळात ग्रामस्थांचे होणारे हाल टाळण्यासाठी नगरपंचायतीनं या समस्येकडे गांभीर्यानं लक्ष देऊन पर्यायी व्यवस्थेचं दुसरं स्मशान शेड उभा करून नागरिकांची सोय करावी, अशी मागणी नगरसेवक बाळासाहेब हळदणकर यांनी केली आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.